अॅडलेडमध्येही भारताचा पराभव, कांगारुंनी दोन विकेट्सनी दुसरा सामना जिंकला, वन डे मालिकाही खिशात. ऑस्ट्रेलियाने अॅडलेडमध्ये झालेल्या दुसऱ्या वन डे सामन्यात भारतावर दोन विकेट्सने विजय मिळवला आणि तीन सामन्यांच्या मालिकेत दोन शून्य अशी आघाडी घेतली. या पराभवासह भारताचा अॅडलेडमध्ये सतरा वर्षांनंतरचा पहिला वन डे पराभव ठरलेला आहे. भारताने प्रथम फलंदाजी करत पन्नास षटकात नऊ विकेट्स गमावून दोनशे चौसष्ट धावा केल्या. प्रत्युत्तरात ऑस्ट्रेलियाने बावीस चेंडू राखून आठ विकेट्सच्या मोबदल्यात लक्ष्य पूर्ण केले. शुभमन गिलसाठी ही पहिली वन डे मालिका होती ज्यात त्याला कर्णधार म्हणून पराभव पत्करावा लागला. ऑस्ट्रेलियाच्या डावाची सुरुवात फारशी चांगली नव्हती. कर्णधार मिशेल मार्श अकरा आणि ट्रॅव्हिस हेड अठ्ठावीस धावांवर माघारी परतले. त्यावेळी संघाचा स्कोअर पन्नास होता. मात्र तिसऱ्या क्रमांकावर आलेल्या मॅथ्यू शॉर्टने मॅट रेनशॉसह एकशे पंचावन्न धावांची निर्णायक भागीदारी केली. शॉर्टने अठ्ठ्याहत्तर चेंडूत चार चौकार, दोन षटकारांच्या सहाय्यानं चौऱ्याहत्तर धावा केल्या आणि या पराभवानंतर ऑस्ट्रेलियाने मालिका दोन शून्यने आपल्या नावावर केली. तिसरा सामना औपचारिक ठरणार असून भारतासाठी तो प्रतिष्ठेचा लढा असेल. Bureau report, S B N Marathi.